नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निक्की आता जोरदार दिवशी फास्ट अशी गाडी चालवत असते आणि म्हणत असते, मंजिरी तूच काय, राया आणि माझ्यामध्ये जे कोणी त्याला मी जिवंत सोडणार नाही, असे म्हणून आता रागाच्या भरात निघालेली आता निक्की जोरदार दिवशी एका बाईला धडक देते. आता मात्र ती बाई सेम टू सेम रायाच्या आईसारखी साडी नेसलेली असते, जणू ती रायाची आईच असते. आता त्या बाईचा ॲक्सिडेंट होताच तिच्या डोक्यातनं भळाभळ रक्त सांडलेलं असतं सगळं. ती बाई आता जागेवरतीच गेलेली असते, म्हणजे तिचा मृत्यू झालेला असतो. आता निक्की मात्र खूप घाबरते आणि पटकन गाडी घेऊन तिकडनं निसटते. आजूबाजूचे सगळे वारकरी आता जमा होतात, आरडाओरडा करू लागतात. तर इकडे राया मात्र शांतपणे बसून विचार करत असतो. तेव्हा त्याला मिसफायरचं बोलणं आठवतं. मंजिरी रायाला म्हणत असते, राया अरे इथे कोण कोण आलं होतं, अरे हे लेबल हे बघ ना. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर अगं इथे खूप साऱ्या माऊल्या आल्या होत्या ज्यांची मी सेवा केली. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे त्या माऊल्यामध्ये मग तुझी आई होती, अरे हे बघ तुझ्या आईच्या हाताला हे लेबल होतं ज्यावरती हॉस्पिटलचं नाव होतं, म्हणजे तू तुझ्या आईची सेवा केली राया. आता मात्र रायाला खूप वाईट वाटत असतं, आपली आई आपल्या जवळ येऊनही आपण तिला ओळखू शकलो नाही, असा कसा पोरगा आहे आपण. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी लागते, राया अरे नको ना विचार करू. तेवढ्यात नाना जीजी धावत येतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी काय झालं, सापडली का आई? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही ना जीजी. आता जीजी रायाकडे बघू लागते आणि रायाला म्हणू लागते, राया काळजी करू नको, अरे नक्की तुझी आई तुला सापडेल आज. तेव्हा राया म्हणू लागतो, कशी सापडेल जीजी? अहो पांडुरंगाने नुसता खेळ लावलाय, माझी आई माझ्या जवळ आली, मी तिची सेवा केली, पण तरीही मी तिला नाही ओळखू शकलो जीजी. मी असा कसा पोरगा आहे, एक पोरगा म्हणून मी कमी पडलोय जीजी. अहो पाळण्यातलं पोरगंसुद्धा आईजवळ आल्यानंतर त्याला चावूल लागते, ते लगेच आपल्या आईला ओळखतं, पण मी माझ्या आईला नाही ओळखू शकलो जीजी. मी माझ्या स्वतःच्या हाताने तिची सेवा केली, तिचे पाय चेपवले, पण मी तिला नाही ओळखू शकलो जीजी. मी चुकलोय आज, एक पोरगा म्हणून खूप चुकलोय. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे तू निराश होऊ नको, हे बघ तुझा विठुराया तुला नक्की आईचं दर्शन घडवून देईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया हे बघ असं हातबल होऊ नको, अरे बघ तू एवढी वारकऱ्यांची सेवा केली म्हणून तर पांडुरंगाने तुला तुझ्या माऊलीची सेवा करण्याची संधी दिली ना. बघ तुझ्या माऊलीने तुझ्याकडून पाय चेपून घेतले, अरे तुला एवढा मोठा आशीर्वाद मिळालाय त्यांचा, तरी तू असा का हात बोलवतोय, आपण त्यांना नक्की सापडूया. तेव्हा राया म्हणू लागतो, पण जीजी खरंच माझी आई मला सापडेल का हो? खरंच मी सगळीकडे वनवन भटकतोय, शोधतोय, पण नाही मिळत हो. मी काय करू जीजी, मला काहीच समजत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया काळजी करू नको, तू सगळीकडे शोधत राहा, पांडुरंग आज नक्की तुझ्या आईची आणि तुझी भ-, भेट घडवून देणार. तुझा देवावरती विश्वास आहे ना राया, मग तुझ्या पांडुरंगाला साकडं घाल. तोपर्यंत ना मी बाहेर तिकडे मार्केटच्या तिकडे गावात बाहेर बऱ्याचशा बायकांना घर करून राहायला तिकडे येतात वारी होईपर्यंत, मी त्यांच्या घरावरती जाऊन येते, तिकडे कोणी भेटलं तर मी तुम्हाला कळवते. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो हो उमे चल आपण दोघे तिकडे बायकांकडे जाऊन बघूया, राया मंजिरी तुम्ही दोघे इथे शोधा. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया चल ना, असा निराश होऊ नको रे. हे बघ, विठुरायाला साकडं घाल, विठुराया नक्की तुझ्या आईची आणि तुझी भेट घडवून देणार, मला विश्वास आहे ना. आणि राया तू एकटा नाही आहे रे, मी तुझ्या बरोबर आहे. जोपर्यंत राया तुला गरज आहे ना तोपर्यंत ही मंजिरी तुझी साथ कधीच सोडणार नाही. राया मात्र मिसफायरकडे एकटक बघू लागतो. त्याच वेळेस आता इकडे सगळे लोक जमा झालेले असतात. ज्या बाईचा ॲक्सिडेंट झालेला असतो ती सेम टू सेम रायाच्या आईसारखीच साडी नेसलेली असते. आता मात्र सगळे हवालदार पोलीस वगैरे आलेले असतात. आता मात्र जयला त्या बाईला बघताच धक्काच बसतो. तेव्हा लगेच जय मात्र हतबल होतो. आता जयच्या डोळ्यातनंही पाणी आलेलं असतं, कारण तुरळक का होईना जयने लांबनं आपल्या आईला बघितलेलं असतं आणि आईने त्याच्या अशीच साडी घातलेली असते. जयला वाटतं की ही आपली आईच आहे. जय मात्र धक्क्याने रडू लागतो. तेव्हा लगेच आता निक्की मनाशीच म्हणू लागते, देव न करो आणि ही बाई रायाची आई आणि या जयची आई असू नये, नाहीतर माझं काही खरं नाही. अरे बापरे, या जयची जर आई असली ना, हा जय मला सोडणार नाही. देवा काहीतरी कर. तेव्हा लगेच आता जयला मात्र आपल्या आईला बघितल्याचे क्षण आठवू लागतात. तेव्हा लगेच जय आता पाठीमागे होतो आणि लगेच मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, माझी आई, माझी आई नाही, नाही, ही असूच शकत नाही, असं होऊच शकत नाही, असे म्हणून जय रडू लागतो. त्याला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच तो पटकन रायाला फोन लावतो. त्याच वेळेस इकडे रायाचा फोन वाजत असतानाच मंजिरी म्हणू लागते, राया अरे बघ कुणाचा फोन वाजतोय. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मंजिरी मिसफायर म्हणजे ना घोरपडेचा फोन आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे मग उचल ना, काय म्हणतोय बघूया, कदाचित त्याला आई सापडली असेल, बघ तरी विचारून. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ठीक आहे सापडली असेल कदाचित त्याला. त्यावर लगेच आता राया पटकन फोन उचलतो. तेव्हा जय म्हणू लागतो, राया राया इथे मार्केटमध्ये एक ॲक्सिडेंट झाला आहे आणि ती बाई आपली आई आहे. आता मात्र हे ऐकताच रायाला धक्काच असतो. तेव्हा राया म्हणतो, ए घोरपड्या, उगाच काही तोंडाला येईल ते बोलू नको, आईला काही बी होऊ शकत नाही, माझा पांडुरंग असा एवढा निर्दयी माझ्याशी वागू शकत नाही, हं? हे बघ उगाच काही बोलू नको. तेव्हा जय म्हणू लागतो, राया मी खरं बोलतोय, तू इकडे लवकरात लवकर ये, इथेच आपली आई आहे आणि ती गेली. आता मात्र रायाच्या हातनं मोबाईल खाली पडतो. राया लगेच पटकन खाली बसतो आणि रडू लागतो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काय झालंय, काय बोललाय जय, अरे मला सांग ना, असं काय म्हणाल तो ज्यामुळे तो एवढा हतबल झालाय, राया बोल ना. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर घोरपडे म्हणतोय की मार्केटच्या तिकडे एक ॲक्सिडेंट झालाय आणि तो ॲक्सिडेंट आपल्या आईचा झालाय. नाही नाही नाही, हे शक्य नाही, तो घोरपडे खोटं बोलतोय, नाही मी नाही जाऊ शकत तिकडे. तेव्हा मंजिरी लागतो, राया अरे तुला तुझ्या पांडुरंगावरती विश्वास आहे ना? तेव्हा राया म्हणू लागतो, हो माझा पांडुरंग माझ्याशी एवढा निर्दय नाही वागू शकत मिसफायर, अगं तो माझ्या आईची भेट घडवून देण्यासाठी एवढे सगळे करत होता, अगं त्याला माझ्या आईची भेट घडवून द्यायची होती म्हणून तर मग अशी माझ्या आईची सेवा केली ना मी, मग माझा पांडुरंग एवढा निर्दय नाही वागू शकत माझ्याशी, माझा त्याच्यावरती विश्वास आहे, ती माझी आई नाही आहे, मिसफायर घोरपडेचं ऐकू नको तू. तेव्हा मंजिरी लागते, ठीक आहे राया माझाही विश्वास आहे ती तुझी आई नाहीच आहे, पण आपल्याला तिकडे जाऊन बघावं लागेल ना. तेव्हा राया म्हणू लागतो नाही नाही मिस फायर, मी नाही येऊ शकत. तेव्हा मंजिरी लागते राया असं काय करतो, अरे आपण ते जयला ठणकावून सांगू शकतो ना ती तुझी आई नाही आहे म्हणून, चल तिकडे जाऊन येऊया आपण एकदा. असे म्हणून आता मंजिरी रायाला इकडे घेऊन आलेली असते. आता मात्र इथे जय रडत असतो, निक्की मात्र खूप घाबरलेली असते. तेव्हा लगेच आता राया आणि मंजिरी तिकडे पोहोचले असतात. सगळे लोक आता गरकं घालून तिथे उभे असतात. तेव्हा लगेच राया तिकडेच बाजूला उभी राहतो आणि म्हणू लागतो मिस फायर नाही नाही ही माझी आई नाहीच आहे, माझा पूर्ण विश्वास आहे माझ्या विठुरायावर, त्यामुळे आपल्याला नाही बघायचं आहे तिला, चल आपण आपल्या आईला शोधूया. तेव्हा मंजिरी लागते राया अरे असं काय करतोय, आपण इथपर्यंत आलोय की नाही, मग बघूया तरी, ती तुझी आई नाही आहे ना, तुझा विश्वास आहे ना, मग एकदा बघून घे. तेव्हा लगेच आता जय मात्र रायाकडे बघू लागतो. त्याच वेळेस राया मिस फायरसमोर हात जोडत म्हणू लागतो मिस फायर मी नाही बघू शकत गं, ही माझी आई नाहीच आहे आणि मला ते बघवणार पण नाही, त्यामुळे मिस फायर प्लीज आपण इकडनं जाऊया ना गं, नाही आहे ही आई, माझा विश्वास आहे पूर्णपणे. तेव्हा मंजिरी लागते राया आहे ना विश्वास, नाही आहे ना ती तुझी आई, मग जयला सांग ना तसं, चल ना एकदा बघून तर घे. तेव्हा जय येतो आणि म्हणू लागतो राया ए राया अरे काय बोलतोय तू, अरे मी बघितलंय, मी मगाशी आईला बघितलं होतं आणि हीच आपली आई आहे, हीच साडी घातली होती तिनं, अरे तुला कळत कसं नाही आहे. तेव्हा राया लागतो ए घोरपड्या उगाच तोंडाला येईल ते बोलू नका, माझा विठुराय असं वागू शकत नाही, तो माझ्यापासून माझी आई हिरावून घेऊ शकत नाही, हे शक्यच नाही आहे, ती माझी आई नाही आहे. तेव्हा जय लागतो राया अरे तू डोक्यावर पडलाय का, अरे मी खात्रीनुसार सांगू शकतो हीच आई आहे, अरे चेहरा ओळखत नाही आहे पण हीच आपली आई आहे. तेव्हा लगेच आता राया लागतो घोरपड्या बासा पुरे झालं, मी सांगतोय ना माझा पूर्णपणे विश्वास आहे माझ्या पांडुरंगावरती, माझा पांडुरंग असा वागू शकत नाही माझ्याशी. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते राया अरे आहे ना तुझा विश्वास, मग आपण जयला ठणकावून सांगू शकतो ना ही आई नाही आहे, एकदा बघून घे ना राया, इथपर्यंत आलोय ना, चल पटकन बघून घे. तेव्हा राया नाही म्हणत असतो. त्यावर जय लागतो राया अरे एकदा बघ तरी तुझ्या डोळ्यांनी, तू कधी आईला बघितलंय, आईचा चेहरा बघितला होता तू? तेव्हा राया म्हणतो हो घोरपडे, मगाशी आई माझ्याजवळ आली होती, माझ्या पांडुरंगाने तिची आणि माझी भेट घडवून दिली, मी तिची सेवा केली, मी तिचे हातपाय चेपवलेत, माझा पांडुरंग असा नाही वागू शकत माझ्याशी. तेव्हा जय लागतो सेवा केली, हातपाय चेपवले ना, पण चेहरा बघितला का तू तिचा? नाही ना, मी चेहरा बघितला होता, मी सांगू शकतो हीच आई आपली, राया स्वीकार कर या सगळ्याचा. तेव्हा राया रडतच म्हणू लागतो बासा घोरपडे आता पुरं झालं, आता लय झालं, आता नाही हं, मला नाही बघायचं या बाईला, ही माझी आई नाहीच आहे, मिस बाहेर चल इकडनं जाऊया. तेव्हा मंजिरी म्हणते राया असं का वागतोय तू, अरे एकदा बघून तरी घे, चल बरं आपण दोघे बघूया. असे म्हणून आता मंजिरी रायाचा हात पकडते आणि त्याला त्या गर्दीतनं त्या बाईजवळ घेऊन येते. आता मात्र रायाने आपले डोळे बंद केलेले असतात, राया काही त्या बाय बाईकडे बघायला तयारच नसतो. आता मात्र मंजिरीला पण धक्काच बसतो, कारण सेम टू सेम रायाच्या आईसारखीच साडी, सेम टू सेम रायाची आईच. मंजिरीलाही वाटतं की ही रायाचीच आई आहे, मंजिरी धक्क्याने हतबल होती, शांत होती. तेव्हा राया लगेच त्या माऊलीच्या पायाजवळ खाली बसतो आणि डोळे न उघडतात त्या माऊलीच्या पायाचं दर्शन घेतो आणि मग लागतो, माऊली तू कुठली होती, काय होती हे मला माहिती नाही गं, पण तू माझी आई नाही आहे हे मला नक्की माहिती. माझा पांडुरंग एवढा निष्ठूर नाही वागू शकत माझ्याशी. नाही नाही नाही, माझ्या पांडुरंगाने माझ्याबरोबर एवढं वाईट वागणं कधीच केलं नाही. नाही नाही, ही माझी आई नाहीच आहे. मिस फायर चल पटकन आपण आईला शोधूया. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया थांब, हीच तुझी आई आहे, हीच तुझी आणि जयची आई आहे राया. आता रायाला धक्काच बसतो. तेव्हा राया मिस फायरकडे बघतो आणि मला लागतो, मिस फायर काय बोलते? अगं तोंडाला येईल ते बोलू नको. हे बघ मिस फायर, हे माझी आई असूच शकत नाही. मी तुला सांगितलं ना, माझा माझ्या देवावरती पूर्णपणे विश्वास आहे. मी एवढी वारकऱ्यांची सेवा केली, एवढं समद केलं आहे माझ्या देवासाठी. नाही नाही नाही, माझा देव माझा अशी असं नाही वागू शकत मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, राया एकदा बघ तरी, हीच तुझी माऊली आहे. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर तुला माझ्याबरोबर आईला शोधायला यायचं आहे की नाही तेवढं बोल. हे बघ मला इथे थांबायचं नाही, वेळ व्हायला घालवायचा नाही, चल पटकन. तेव्हा लगेच जय रायाचा हात पकडतो आणि मला लागतो, राया अरे का वेड्यासारखा वागतोय, अरे सांगितलेलं समजत नाही का तुला, हीच आपली आई आहे, अरे बघ एकदा डोळ्याने तिच्याकडे. तेव्हा राया लागतो, बासा घोरपड्या, आता पुरे झालं, काय सारखं आई आई लावलंय, ही माझी आई नाही सांगितलं ना तुला, आता शेवट झाला, आता पुन्हा म्हणायचं नाही ही आपली आई आहे म्हणून, ही नाहीच आहे, ही दुसरी बाई आहे कोणाची तरी. तेव्हा लगेच आता राया आपल्या खिशातनं आईचा फोटो काढतो आणि आजूबाजूला जी गर्दी जमलेली असते त्या सगळ्या लोकांना आता फोटो दाखवू लागतो आणि मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर चल पटकन आपण आईचा शोध घेऊया. आता मात्र निक्की शांतपणे उभी राहून जय आणि रायाकडे बघत असते आणि मनाशीच म्हणू लागते, या जय आणि रायाला जर समजलं हा ॲक्सिडेंट माझ्या हातनं झालाय तर अरे बापरे, दोघेजण मिळून मला मारून टाकतील. नाही नाही नाही, मला गप्प राहावं लागेल हा. तेव्हा लगेच आता राया सगळ्या लोकांना आजूबाजूच्या फोटो दाखवू लागतो आणि विचारू लागतो, माझी आई तुम्हाला कुठे दिसली का, कुठे बघितलं का तुम्ही तिला, सांगा ना पटकन बोला ना, कुठे बघितलं का तिला. तेव्हा लगेच आता इकडे मंजिरी शांतपणे उभी असते. त्याच वेळेस राया मला लागतो, मिस फायर अगं मी सगळीकडे आईला शोधतोय, तू का शांतपणे उभी राहिली, चल की पटकन, तुला नाही शोधायचंय का आईला. तेव्हा लगेच जय लागतो, कारण तिने सत्य स्वीकारलंय, तिला सत्य समजलंय राया. तेव्हा लगेच राया आता घोरपडेकडे बघू लागतो. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, म्हणून ती शांत उभी आहे, तिला कळलंय की हीच तुझी आई आहे राया, हीच तुझी आणि माझी आई आहे. तेव्हा राया घोरपडेजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या, सांगितलं ना सारखं आई आई करू नको, माझा पांडुरंग माझ्याशी असं नाही वागू शकत, माझा त्याच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, तो माझ्यापासनं माझी आई हिरावून नाही घेऊ शकत, त्यामुळे घोरपडे ही आपली आई नाहीच आहे. तेव्हा जय लगेच रायाचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, राया अरे हीच तुझी आणि माझी आई आहे जी आज आपल्याकडे नाही आहे. अरे हेच सत्य, हे समजत नाही आहे का तुला? तेव्हा राया लागतो, बाद झालं घोरपड्या, हे बघ तुझी खात्री असेल पण माझी नाही या, आता बोलू नको. तेव्हा लगेच आता रायाला जय म्हणू लागतो, अरे काय सारखं पांडुरंग पांडुरंग लावलं रे, मग तुझ्या त्या पांडुरंगाला सांग ज्याने कोणी माझ्या आईची अशी अवस्था केली ना त्याला हा जय सोडणार नाही, असा दगडाने ठेचून ठेचून मारणार त्याला. आता निक्की मात्र घाबरते. तेव्हा राया लागतो, हे बघ घोरपड्या, तू जे बोलतोय ना ते अगदी बरोबर आहे. ही माऊली कुणाची ना कुणाची तरी आई आहे आणि ज्या मुलाची ही आई आहे ते मुलगा आज अनाथ झालाय रे, त्यामुळे ज्याने कोणी हिचा ॲक्सिडेंट केलाय ना तिला मारायलाच हवं, तिला मारून टाक, कोण असेल तो व्यक्ती ना त्याला मारून टाक. मी पांडुरंगाला नक्की सांगेल त्या व्यक्तीला शिक्षा व्हायलाच पाहिजे, पण मला आता माझ्या आईला शोधणं गरजेचं आहे, मला जायचं आहे माझ्या आईला शोधायला. मिस फायर चल पटकन. तेव्हा जय लागतो, राया अरे सत्य स्वीकार, अरे का वेडेपणा करतो, हीच आपली आई आहे. तेव्हा राया लागतो, घोरपड्या किती वेळा सांगू, माझा पांडुरंग जोपर्यंत माझ्या साथीला आहे तोपर्यंत माझ्या आईला काहीच होणार नाही. तेव्हा लगेच जय लागतो, बाद झालं, काय पांडुरंग पांडुरंग लावलाय, एवढा विश्वास आहे तुझ्या देवावरती, मग सांग तुझ्या देवाला सांग की माझ्या आईला परत आण म्हणून, मग बघूया तुझा पांडुरंग तुझ्या मदतीला धावून येतो की नाही. आता मलाही बघायचंय, सारखा पांडुरंग पांडुरंग करत असतो ना, मग आता तो तुझ्या आईला आणतो की नाही बघच. अरे खरंच जर आई असते ना तर आपल्या सगळ्यांना कुठेतरी सापडली असती ना, मग का सापडत नाही आहे ती, याचा अर्थ ती हीच आहे. तेव्हा रायम लागतो, नाही या घोरपडे, मी अजूनही माझ्या विश्वासात ठाम आहे, माझा विश्वास सांगतोय माझा पांडुरंग माझ्याशी असं नाही वागणार. तेव्हा जयम लागतो, नाही वागणार हा, मग तुझ्या पांडुरंगाला सांगायलाच लाव आता, त्याला सांग माझ्या आईला समोर आण सगळ्यांच्या, मग बघू दे तुझा पांडुरंग तुझ्या मदतीला धावून येतो की नाही. तुझा एवढा विश्वास आहे ना, आता तुझा विश्वासाला तडा कसा जातोय हे आपणही बघूयाच. चल तुझ्या पांडुरंगाकडे साकडं घाल आणि आईला परत बोलव. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, करणार मी हे करणार, माझा पांडुरंग माझ्या आईला परत आणणार. तेव्हा जय म्हणू लागतो, आणि तसं जर नाही झालं तर तर काय करशील राया, तू देवाला मानणं बंद करशील, देवाचं नाव घेणं बंद करशील, मंदिरात जाणं बंद करशील की काय करशील? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, घोरपड्या तू म्हणतोय ना तसा माझ्या पांडुरंगाने जर आईला परत नाही आणलं ना तर देवाला मानणं बंद करीन हा राया. आता मात्र मिसफायर रायाकडेच बघू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, हो या पंढरपुरातल्या पांडुरंगाने जर माझ्या आईला परत आणलं नाही ना तर हा राया देवाला मानणं बंद करील, असे म्हणून आता लगेच राया म्हणू लागतो, मिसफायर चल आता पांडुरंगाला माझ्या आईला परत आणावंच लागेल, असे म्हणून राया आणि मंजिरी तिकडनं निघालेले असतात. तेव्हा मंजिरी मागते, राया अरे थांब ऐकून घे, हे बघ राया हीच तुझी आई आहे. पण राया काही विश्वास ठेवायला तयार नसतो. घोरपडेला काय करावं काही सुचत नसतं. तर इकडे निक्की मात्र खूप घाबरलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता विठुरायाच्या मंदिरात सगळेजण भजन गात असतात, टाळ वाजवत असतात.
राया तिकडे येतो. आता रायानेही भजन गायला सुरुवात केलेली असते. आता पांडुरंगाला रायाच्या मदतीला यायचं असतं, कारण रायाचा विश्वासाला तडा जाऊ नये म्हणून आज पांडुरंगाची परीक्षा असते. तेव्हा राया लागतो, विठुराया अरे आजपर्यंत तू माझ्यापासनं माझा बाप हिरावला, माझी लाई आई लहानपणापासनं माझ्यापासनं दुरावली, माझ्या आयुष्यात जे कोणी प्रेम करणारे व्यक्ती येतात ते तू माझ्यापासनं दुरावले, पण तरी बी मी तुला काही बोललो नाही. पण आज तुला तुझी परीक्षा द्यावी लागेल विठुराया, आज तुला तुझा पराक्रम दाखावाच लागेल, आज तुला माझ्या आईला परत आणावंच लागेल. आता मात्र राया आणि मंजिरी दोघेही भजन गात असतानाच आता विठुरायाने आपला चमत्कार दाखवलेला असतो. आता रायाची आई पाठीमागणे येते आणि रायाच्या खांद्यावरती हात ठेवते. त्या क्षणी राया पाठीमागे वळून बघतो. आता मात्र पंढरपुरात विठुरायासमोर आता रायाच्या आईची आणि रायाची कशी भेट होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.